सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक एक्क्याण्णवचं अचूक उत्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुमची प्रवेशिका आता पूर्ण झाल्यामुळे तुम्ही ती जमा करण्यासाठी तयार करा. प्रवेशिका जमा करण्यापूर्वी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमचं बरोबर आहे की नाही हे आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रकाशित झालेल्या व्हिडिओवरून तपासून पहा. कुपन क्रमांक एक्क्याण्णव, लोहिया यांची भेट घेण्याचा सल्ला कुणी दिला आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, निळू फुले. कुपन क्रमांक एक्क्याण्णवच्या उत्तरात पर्याय क्रमांक दोन समोर बरोबरची खूण करा. सगळ्यात महत्त्वाची सूचना, आपली प्रवेशिका पूर्ण झाल्यानंतर म्हणजे शंभर कुपन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये प्रवेशिका बॉक्स ठेवण्यात येईल. त्या बॉक्समध्ये तुम्ही आपली प्रवेशिका टाका. प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न व शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. मनपूर्वक धन्यवाद.